शेतकरी बांधवांनो, ज्वारी पिकातलं कणीस आपण पाहू शकता. वरून दिसायला सगळे जे आहेत ते दाणे ह्याला व्यवस्थित लागलेले आपल्याला दिसत आहेत. मात्र जर आपण व्यवस्थित पाहिलं झूम करून तर ह्याच्यामध्ये काणीचा प्रादुर्भाव जो आहे तो झालेला. ही जी काही सगळी स्पोर्स दिसत आहेत, ही सगळं काळी पावडर जी काही दिसायलेली आहे, ही सगळे फुटलेले जी काही दाणे दिसायलेले आहेत आणि त्याच्यातून जी काही काळी पावडर बाहेर पडलेली आहे, तर हेच असे जी काही बाधित झाडं आहेत ह्याचंच जर बियाणं आपण पुढं जर वापरलं तर आपल्या पुढील वर्षीच्या पिकामध्ये सुद्धा जे आहे ते या कानी रोगाचा प्रादुर्भाव होतो, कारण की हे बियाण्या माध्यमातून जे आहे ते पुढं जातं. म्हणून आता जी काही ही जी काही ज्वारी आहे आपली, तर आपण ह्याच्यामध्ये हे जे काही असे बाधित कणसं आहेत ज्याच्यामध्ये की आता इकडं खाली तर दाणे चांगलेले आहेत. आता प्रत्येक शेतकऱ्याला अपेक्षा असते की वाटते की कशाला फेकून द्यायचं आहे. मग ह्याच्यासोबत ह्याच कणसासोबत ही जी काही लगत जी काही आपल्याला दिसत आहे, ही सगळा जो काही भाग आहे सगळा एकदम काळा काळा झालेला भाग आहे. तर हा सुद्धा जो आहे तो त्या आपल्या कणसामध्ये म्हणजे हार्वेस्टिंग करताना आपण जर घेतला तर मग नंतर मात्र जे आहे ते ह्याची जी काही हे बीजाणू आहेत तर ते पुढच्या सगळ्या बियाण्यापर्यंत ते जातात आणि मग नंतर जे आहे ते आपलं परत पुढच्या वर्षी जे आहे ते या काणीमुळं नुकसान होतं. तर हे असे जे आहेत ते कणसं आपण घेऊ नयेत. हे व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीत घेऊन नंतर नष्ट करून टाकणे, जाळून टाकणे.